पाचगाव, मोरेवाडी, कंदलगाव इथल्या खासदार प्रेमी कार्यकर्त्यांच्या वतीनं आर के नगर इथं 23 आणि 24 फेब्रुवारी रोजी खासदार महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. 2 दिवस चाललेल्या या महोत्सवात नागरिकांनी मनमुराद आनंद लुटला. समोर जमलेली गर्दी आपल्या प्रेमाची पोच पावती आहे. ही गर्दी म्हणजेच आपल्या विजयाची निश्चिती आहे, असं मत खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केलं.
पाचगाव, मोरेवाडी, कंदलगाव इथल्या खासदारप्रेमी कार्यकर्त्यांच्या वतीनं आर के नगर इथं खासदार महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. 23 आणि 24 फेब्रुवारी रोजी खासदार महोत्सव संपन्न झाला. या महोत्सवाचं उद्घाटन खासदार महाडिक यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आलं. तिसऱ्यांदा संसदरत्न पुरस्कार मिळाल्यानंतर खासदार महाडिक यांचा नागरिकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या महोत्सवामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, महिला बचत गटांचे 100 विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल उभारण्यात आले होते. तसंच होम मिनिस्टर या कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला परिसरातील आबालवृद्धांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमात आर के नगर भागातील सामाजिक कार्यकर्ते आनंदराव पोवार यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसमवेत माजी गृहराज्यमंत्र्यांचा गट सोडून महाडिक गटामध्ये प्रवेश केला. खासदार महाडिक यांच्या कार्यामुळे प्रभावित होऊन आपण महाडिक गटात प्रवेश करत असल्याचं पोवार यांनी सांगितलं. खासदार महाडिक यांनी गेल्या 5 वर्षातील कारकिर्दीचा आढावा घेतला. जिल्ह्याचे उर्वरित प्रश्न सोडवून आदर्श जिल्हा बनवण्यासाठी जनतेनं पुन्हा एकदा साथ द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. खासदार महोत्सवाच्या सांगता समारंभाला भागीरथी संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक, युवा शक्तीचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज महाडिक, नगरसेविका रुपाराणी निकम यांची प्रमुख उपस्थिती होती. सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी महोत्सवात उभारण्यात आलेल्या खाद्यपदार्थ स्टॉलची पाहणी केली. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत होम मिनिस्टरचा बहारदार कार्यक्रम संपन्न झाला. ज्येष्ठ वक्त्या अनुराधा सामंत यांनी खासदार महाडिक आणि सौ अरुंधती महाडिक यांच्या कार्याचं तोंड भरून कौतुक केलं. वाड्या वस्त्यांवर आणि ग्रामीण भागात महिलांच्या हाताला काम देण्यासाठी सौ महाडिक यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली असे उद्गार सामंत यांनी काढले. खासदार महाडिक यांच्या कार्याला बळ देण्यासाठी लोकसभा निवडणुकीत जनतेनं पाठबळ द्यावं असं आवाहन सौ अरुंधती महाडिक यांनी केलं. कार्यक्रमाला पाचगावचे माजी सरपंच भिकाजी गाडगीळ, माजी उपसरपंच प्रकाश गाडगीळ, संग्राम निकम, माजी नगरसेवक महेश वासुदेव, माजी ग्रामपंचायत सदस्य नेताजी महाडिक, अमोल गवळी, विशाल पाटील, मनोज बागे, प्रमोद हुदले, दत्तात्रय भिलुगडे, मोरेवाडी ग्रामपंचायत सदस्य आशिष पाटील, अभिजित भोसले, अमर जितकर, अदिल भाट, रंगराव गाडगीळ, सागर गाडगीळ यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.